नमस्कार मित्रांनो, दिल्लीचे कट्टर इमानदार मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल जामिनावर बाहेर आले आणि बाहेर आल्या आल्या त्यांनी घोषणा केली की मी दोन दिवसात राजीनामा देणार आहे. नुसती घोषणा केली नाही तर त्यांनी आवाहनही केलं निवडणूक आयोगाला की मी राजीनामा दिल्यावर दिल्लीची विधानसभा विसर्जित होणार आहे आणि त्यामुळे तुम्ही आता महाराष्ट्राबरोबर म्हणजे नोव्हेंबरमध्ये दिल्लीच्याही निवडणुका घ्या. मला केंद्र सरकारनी खोट्या आरोपांखाली तुरुंगात टाकलं होतं आणि त्यामुळे मी जनतेच्या न्यायालयात जाणार आहे आणि जनतेच्या न्यायालयाने मला जर मुख्यमंत्री केलं तरच मी मुख्यमंत्रीपदी बसणार आहे आणि मनीष सिसोदियांना उपमुख्यमंत्रीपदी बसवणार आहे. केजरीवालांच्या आयुष्यात जे अनेक क्रांतिकारी टप्पे आहेत त्यातला हाही एक टप्पा. आज अरविंद केजरीवालांनी अनेक रेकॉर्ड ब्रेक केलेले आहेत. पहिला रेकॉर्ड त्यांनी ब्रेक केला तो म्हणजे स्वतःच मुख्यमंत्री असताना स्वतःच्याच अखत्यारीत येणाऱ्या तिहार तुरुंगात त्यांनी साधारणतः जून म्हणजे मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट सहा महिने वास्तव्य केलेलं आहे आणि जामिनावर बाहेर आलेले आहे. म्हणजे असे मुख्यमंत्री कोणी बघितले नव्हते की जे स्वतःच्याच तुरुंगात स्वतःच जाऊन बसलेले आहेत आणि तुरुंगातनं राज्यकारभार करतायत. तुरुंगातनं राज्यकारभार करणारे पहिले मुख्यमंत्री म्हणून अरविंद केजरीवाल ओळखले जातात. त्याच्या आधी ज्या ज्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकण्याची वेळ आली होती त्यांनी राजीनामा दिला होता. मग हेमंत सोरेन असेल, शिबू सोरेन असतील, मधु कोडा असतील, जयललिता असतील, करुणानिधी असतील, या सगळ्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर ते तुरुंगात गेले होते. कारण पदाची प्रतिष्ठा महत्त्वाची आणि राज्याचे मुख्यमंत्री भले त्यांच्या दृष्टीने खोट्या आरोपांखाली का होईना तुरुंगात आहेत, हे चित्र देशाच्या लोकशाहीसाठी चांगले नाही म्हणून त्यांनी राजीनामा दिला होता. पण केजरीवाल म्हटले मी राजीनामा देणारच नाही, मी तुरुंगातनं राज्य चालवणार. आणि आज त्यांनी भाषणात देशातल्या विरोधी पक्षांच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना आवाहन केलं की मी तुमच्यासमोर एक आदर्श प्रस्थापित करून ठेवलेला आहे. जर मोदी सरकारने तुम्हालाही तुरुंगात टाकलं, म्हणजे ममता बॅनर्जींना, नंतर कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या असतील किंवा हेमंत सोरेन असतील किंवा अन्य कोणी, तर आता तुम्ही राजीनामा देऊ नका. दिल्ली सरकार जसं मी तुरुंगात बसून चालवलं तसं तुम्ही देखील तुमचं राज्य तुरुंगात बसून चालवतात. बघा म्हणजे काय रेकॉर्ड आहे. हे झाल्यावर ते गेले महात्मा गांधींच्या समाधीवर. आता याच महात्मा गांधींनी सत्याचे प्रयोग करता करता दारूबंदी केली होती एवढी की त्यांचं राज्य असलेल्या गुजरातमध्ये अजूनही दारूबंदी आहे.
अरविंद केजरीवाल तुरुंगात होते दारू घोटाळ्यात पैसे कमवल्याबद्दल, म्हणजे ज्यांनी दारूचं धोरण बदलून दिल्लीमध्ये दारूचा महापूर आणला ते केजरीवाल तुरुंगातनं जामिनावर बाहेर आल्यावर महात्मा गांधींच्या समाधीवर जाऊन आपल्या समर्थकांशी संवाद साधते झाले. तिसरी गोष्ट केजरीवाल यांची म्हणजे त्यांनी आज कार्यकर्त्यांना केलेल्या भाषणात शहीद भगतसिंग यांचं उदाहरण दिलं की भगतसिंग यांना जसं तुरुंगात डांबलं होतं तसंच यांना तुरुंगात डांबलं होतं. म्हणजे स्वतःची तुलना त्यांनी गांधी, भगतसिंग या सगळ्या क्रांतिकारकांची, स्वातंत्र्य सैनिकांची केली. पण तुम्हाला आठवत असेल केजरीवाल तुरुंगात असताना महात्मा गांधींचा तुरुंगातला डाएट काय असेल, भगतसिंग यांना तुरुंगात कोणत्या प्रकारच्या यातना सहन कराव्या लागल्या हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. पण केजरीवाल तुरुंगात बसूनही तुम्हाला आठवत असेल त्यांचा डाएट तुरुंगातला म्हणजे नाश्त्याला आणि सोमवार तेरा दिवसाला वेगळा ना वेगवेगळा रोज वेगळं जेवण, म्हणजे सोमवारी अंडी, केळी, चहा, पाणी आणि बिस्किट. मग दुपारच्या जेवणामध्ये राजमा, सांबार, भात, आलू गोबी, दही, केळं, पाण्याच्या बाटल्या, लोणचं हे सगळं. त्याच्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये पण अशाच प्रकारचं सगळं सलाड, मूग डाळ, सांबार, रोटी, पाण्याच्या बाटल्या, दही, केळी, म्हणजे हे एका दिवसाचं जेवण. मग दुसऱ्या दिवशी एक दिवस अंडी खाल्ली, मग दुसऱ्या दिवशी पुन्हा अंडी, ब्लॅक सॉल्ट, ब्लॅक पेपर, चहा, पाणी, पोळी, सलाड, दुसरी भाजी, कढी, डाळ, म्हणजे हे अशा प्रकारचं जेवण ते तुरुंगात घेत होते. डायबिटिक असलेले केजरीवाल तुरुंगात आंबे खात होते, त्यांना आंबे खायची लहर आली होती आणि त्याच्यासाठी त्यांना इन्शुलन्स हवं इन्शुलिन हवं होतं की आंबे खाऊन त्याच्यावर इन्शुलिन घेणं, आणि हे तुरुंगात होते. आणि हे स्वतःची तुलना करणार शहीद भगतसिंगशी. तिसरी गोष्ट म्हणजे ही खरंच कळायला काहीतरी गोम आहे की जर अटक केलं तेव्हाच जर राजीनामा दिला असता आणि निवड दिल्ली विधानसभा विसर्जित करून निवडणुका घेतल्या असत्या तर लालू प्रसाद यादवनी जसं केलं की आपली पत्नी राबडी देवी यांना निवडून आलं आणि त्यांना मुख्यमंत्री केलं आणि त्यांच्या नावाने सरकार चालवलं, तसं केजरीवाल करू शकले असते. सुनीता केजरीवाल तयार आहेतच आहेत पुढच्या कट्टर इमानदार मुख्यमंत्री बनायला, पण केजरीवालांनी राजीनामा देणार नाही सांगून सहा महिने घालवले आणि आता बाहेर आल्या आल्या म्हणजे तुरुंगात बसून जे मुख्यमंत्री पदाचं काम करू शकतात ते तुरुंगाबाहेर राहू नये, मंत्रालयामध्ये न जाऊनही, सचिवालयात न जाऊनही, मुख्यमंत्री कार्यालयात न जाऊनही काम करू शकतात. आपल्याकडे महाराष्ट्राचं उदाहरण आहे चांगलं. मग राजीनामा कशाला द्यायचा आणि निवडणुका कशाला घ्यायच्या हेही काही कळत नाही.
कदाचित याच्या मागे एक कारण असू शकतं की केजरीवालांना भीती असावी की त्यांच्या पक्षात बंड होऊ शकतं. जसे महाराष्ट्रात एकनाथ शिंदे निघाले तसे दिल्ली सरकारमध्ये कोणतरी मुख्यमंत्रीपदाच्या इच्छेने पुढे येऊ शकतात, कारण केजरीवालांना आपल्या पत्नीला पुढे करायचं आहे जे त्यांच्या कट्टर सहकाऱ्यांना मान्य नाही आहे आणि त्यामुळे त्यांना चान्स देण्याच्या ऐवजी आपणच निवडणुका घोषित केल्या, हा एक त्याच्या मागचा हेतू असू शकतो. दुसरा हेतू त्याच्या मागचा असा असू शकतो तो म्हणजे केजरीवालांना माहिती आहे की महाराष्ट्रातल्या जेव्हा निवडणुका होतील तेव्हा भाजपाच्या सगळ्या दिग्गज नेत्यांचं लक्ष महाराष्ट्राकडे असेल, कारण महाराष्ट्र जिंकणं हे भाजपासाठी, महायुतीसाठी सगळ्यात मोठं आव्हान आहे, सगळ्यात मोठं ती संधी आहे. आणि मग महाराष्ट्रात जर निवडणुका होत असताना सगळ्यांचं लक्ष जर महाराष्ट्राकडे झालं तर दिल्लीत आपल्याला दिल्लीची जनता फुकटबाजीच्या आमिषाला पुन्हा एकदा बळी पडून पुन्हा आपल्याला निवडून देऊ शकेल आणि म्हणून त्यांनी दिल्लीत मतदान घेण्याची मागणी केली. अर्थात निवडणूक आयोग त्यांचं ऐकेलच असं नाही, पण एक गोष्ट कळत नाहीये की ज्या प्रकारच्या राजकारणाची अपेक्षा केजरीवालांनी केली होती, आपल्याला आठवत असेल आपल्याच सरकारविरुद्ध आंदोलनाला बसणारे पहिले मुख्यमंत्री केजरीवाल, जेव्हा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी घोषणा केली होती की राजकारणातला भ्रष्टाचार पूर्णपणे संपवून टाकणार, कारण काँग्रेसच्या शीला दीक्षित यांच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीनंतर दिल्ली बदलायची भाषा करून केजरीवाल सत्तेत आले होते. कोणावर भ्रष्टाचाराचा आरोप जरी झाला तरी त्यांनी राजीनामा द्यायचा ही केजरीवालांची मागणी होती. हे सगळे अण्णा हजारेंची जी सगळी जे त्यांचे सहकारी होते त्यातले अनेक जण तर टोळकच होतं, त्यातले काही जण निर्भय गँगमध्ये गेलेत, काही जण केजरीवालांबरोबर आहेत. यांची अपेक्षा एक वेगळी असते आणि दुसऱ्या वेळेला त्यांची अपेक्षा वेगळी असते आणि त्याच्यामुळे केजरीवालांना एवढ्या कमी अवधीत आम आदमी पार्टीचा आणि केजरीवालांचा एवढा अधपात होईल, एवढं अधपतन होईल हे कोणालाही वाटलं नव्हतं. पण केजरीवालांचे अनेक सहकारी सत्येंद्र जैन असतील, मनीष सिसोदिया असतील, तुरुंगात गेले, स्वतः केजरीवाल तुरुंगात गेले, आतिशी त्यांना त्यांनी जबाबदारी दिली खरी, म्हणजे केअरटेकर मुख्यमंत्री, त्या काही मुख्यमंत्री नाही आहेत, पण त्या जे काही सरकार म्हणून दिल्लीचं चाललं आहे आणि हे करता करता त्यांना आतिशींच्या हस्ते झेंडावंदनही करायचं आहे. हे सगळं होत असताना दिल्लीची व्यवस्था इतकी गलथान झालेली आहे. पण अर्थातच त्याच्यासाठी दोष कोणाचा असेल तर तो मोदी सरकारचा आहे, कारण दिल्लीच्या कट्टर इमानदार मुख्यमंत्र्यांना त्यांनी तुरुंगात टाकलं. मुद्दा असा आहे की या सगळ्या ड्रामेबाजीला दिल्लीची जनता पुन्हा एकदा बळी पडणार का, पुन्हा एकदा केजरीवालांना निवडून देणार का, की केजरीवाल फुकटबाजी चालू ठेवतील आणि जी गोष्ट भाजपा सरकार देऊ शकत नाही, जी गोष्ट काँग्रेस सरकार देऊ शकत नाही ती केजरीवाल सरकार देऊ शकतील. केजरीवाल यांची चाल दिल्लीकर ओळखू शकतील का? का फुकटबाजीच्या मोहापायी पुन्हा एकदा जी चूक दोनदा केली ती चूक पुन्हा एकदा दिल्लीकर करतील? याचं उत्तर आता केजरीवालांच्या आवाहनाला निवडणूक आयोग कशा प्रकारे प्रतिसाद देतोय त्याच्यावर अवलंबून आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, दिल्लीची जी अवस्था केजरीवालांच्या कारकिर्दीत झालेली आहे आणि तरी देखील या फुकटबाजीचं जे व्यसन दिल्लीला लागलेलं आहे ते या देशासाठी अतिशय गंभीर आहे. दुर्दैवाने केजरीवालांमुळे भाजपही आता रेवडी कल्चरमध्ये, रेवडी संस्कृतही पूर्णपणे उतरलेलं आहे आणि या सगळ्या देशाची आर्थिक शिस्त बिघडणार नाही, राजकीय संस्कृती बिघडणार नाही, एवढीच आपल्याला आता अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढी विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.